नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत आज पेठ तालुक्यामध्ये रानवीर गावामध्ये. तर आपण शेतकरी मित्रांना विचारून घेऊ काकडी कशी आहे, काय वाटली. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा ना.
जयेंद्र आनंदा भुसारे, गाव रानवीर.
तुमचा मोबाईल नंबर सांगता येईल?
9226518117.
ओके. काका, आता ही काकडी तुम्ही बघायला आले तिथं, बरोबर? तर हिच्याबद्दल काय वाटतं, तुम्ही जरा सांगा ना.
या काकडीची लांबी आणि लेंथ तोच एकदम चांगली आहे. माझं तर एवढंच म्हणणं आहे का जास्त बोलण्यापेक्षा एकदा खात्री करून बघा.
हां हां
एकदा तरी खात्री करा, नंतर तुम्हाला रिझल्ट भेटेल, नंतर समजेल का खरोखरी क्वालिटी आणि नेत्रा आकांक्षा क्वालिटी चांगली हा.
लागवड करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता काकडीची जो लाग आहे, म्हणजे झाडामध्ये जे कुजीचं प्रमाण असते ते कमी आहे. तुम्ही काकडीची क्वालिटी बघू शकतात. त्याचनुसार परत शेतकरी मित्र पण इतके आनंदी आहेत की इतक्या थंडीमध्ये पण त्यांचा प्लॉट इतका अतिशय खूप सुंदर झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्ही एकदा नक्कीच लागवड करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा बेनिफिट, फायदा नक्कीच होईल. धन्यवाद दादा.
धन्यवाद.